उद्याच्या सात तारखेला तुमच्या पवित्र मताची गरज आम्हाला पाहिजे उद्या नवीन पिढीचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे त्याकरता तमाम माझ्या सांगलीकरांना माझ्या आग्रहाची नम्रतेची कळकलची विनंती आहे मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले वसंतदादांनी चांगले कारखाने काढले वाटोळ कुणी केलं कुणी केलं आज दुसऱ्याला चालवायला कारखाने देता अरे तुमच्या मध्ये धमाक नाही साखर कारखाना चालवायची आम्ही साखर कारखाने चांगले चालून दाखवतो अशा पद्धतीनं काय केलंय बँकांचं काय केलंय काय परिस्थिती आहे आज इथं एवढी आर्थिक सुबत्ता होती आम्ही सगळं सांगलीचं उदाहरण द्यायचो सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला परंतु ते आता कोणतरी दारू आहे आणि तो दारू तो कारखाना चालवतो आणि आम्ही ते तोंडाकड बघतो अरे माणस ही तुमची परिस्थिती तुम्हाला कारखाना चालवायला येत नाही आणि खासदार व्हायला निघालाय ह्याचा कुठेतरी विचार करा नुसता आरडा करू नका सात तारखेपर्यंत हा टेम्पो टिकला पाहिजे आणि महायुतीचे उमेदवार या नात्याने संजय काकांना दुसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याच्या करता आपण पाठवलं पाहिजे एवढीच आग्रहाची नम्रतेची कळकळची विनंती करतो